आज जे maharashtraमध्ये विधानसभेचे निकाल लागले, या निकालावरून स्पष्ट असे होते की भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा पवार या महायुतीला भरपूर असं जनतेने प्रेम दिलेलं आहे आणि महायुतीचे सुमारे दोनशे चोवीस उमेदवार निवडून आले, ही गर्वाची गोष्ट आहे. तसेच अंबरनाथ मतदारसंघामधील बा डॉक्टर बालाजी किणीकर हे सुद्धा मोठ्या मताने विजयी झालेत, ही सुद्धा त्यांच्या कामाची पावती आहे. बाजूच्या उल्हासनगर शहरामध्ये कुमार आयलानी यांनी सुद्धा मोठा कालानी परि कालानीचा पराभव करून निवडून आले. याच्यावरून असं लक्षात येतं की दादागिरी करून लोक मतं देत नाहीत. आज बालाजी किणीकर यांचा स्वतःचा जो काही जनसंपर्क होता त्याची पावती त्यांना मिळालेली आहे. बालाजी किणीकर यांना मी भावी कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या ज्या भारतीय जनता पक्ष तसेच शिवसेना या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी अंबरनाथ मतदारसंघामध्ये झटून काम केलं, ज्या त्या ठिकाणी असे गर्दी लोटलेली होती, या सर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी यांच्या विजयाच्या याच्यामध्ये सहभाग घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांना सुद्धा खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.